जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पाणबुडी प्रकल्प प्रकल्प अखेर सिंधुदुर्गला मिळाला. केंद्राकडून सत्तेचाळीस कोटींचा निधी, मार्चमध्ये लोकार्पणाची शक्यता, दीडशे कोटींची उलाढाल शक्य होणार. एकनाथ शिंदेंच्या मनात काय? अचानक घरी गावी रवाना झाल्याने चर्चांना उधाण, महायुतीची बैठक लांबविणार, दोन दिवस गावीच करणार मुक्काम. आता पुन्हा मतमोजणी करा, पालघर-डोंबिवलीतील पराभूतांची मागणी, सत्तावीस लाखांचे शुल्क सादर. शिंदे यांनी उपमुख्यमंत्रिपद स्वीकारावे, शिवसेनेच्या आमदारांची इच्छा असल्याचा उदय सामंत यांचा दावा. शेतात फवारणीसाठी ड्रोनच्या वापरात वाढ. मुंबईसाठी तीनशे नव्या लोकल फेऱ्या, वसईत भव्य रेल्वे टर्मिनल केंद्राची मुंबईकरांना भेट. जीडीपीची नीचांकी घसरण, दोन वर्षांतील सर्वात कमी पाच पॉईंट चार टक्के दर. छत्रपती संभाजीनगरातील वेदांत रुग्णालयाच्या सहा आरोपी डॉक्टरांचा पोबारा, चुकीच्या उपचारामुळे झाला चिमुकल्याचा मृत्यू. शिवशाही बस अपघातात बारा ठार, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता, बारा जखमी. भंडारा-आग्राची होती बस, दुचाकीस्वारांना वाचवताना झाला अपघात. राक्षसी बहुमत मिळूनही महाराष्ट्रात आनंद का नाही? राजभवनाऐवजी शेतात जाण्याची वेळ, ठाकरेंची शिंदेंवर टीका, आढावांनी उपोषण सोडले. थोडक्यात सविस्तर माहिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. राक्षसी बहुमत मिळूनही महाराष्ट्रात आनंद का साजरा होत नाही? बहुमत मिळूनही या लोकांवर शपथ घेण्यासाठी राजभवनात जाण्याऐवजी शेतात जाऊन पूजाअर्चा करण्याची वेळ आली आहे, असे ते म्हणालेत. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी गत तीन दिवसांपासून पुण्यात विधानसभा निवडणुकीतील कथित गैरव्यवहारप्रकरणी उपोषण सुरू केले होते. हे उपोषण त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सोडले. यावेळी त्यांनी उपोषण सोडले असले तरी आपले आंदोलन सुरूच राहणार असल्याचे ठणकावून सांगितले.
त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भाजप, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडली, मुंबईहून दरे गावी पाठवले गेले डॉक्टर्स. भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक दोन दिवस लांबविणार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होऊन सात दिवस उलटले आहेत. भाजप, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महायुतीने दोनशे अठ्ठावीसपैकी दोनशे तीस जागा जिंकल्या आहेत. मात्र शपथविधीबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहे. ईव्हीएम हॅक होऊ शकते का? ईव्हीएममध्ये घोटाळा शक्य आहे का? मतदान ते मतमोजणी यंत्राद्वारे कशी होते? जाणून घ्या एकवीस पॉईंटमधून. तर मित्रांनो, ई व्ही एम हॅक होऊ शकते, हा या ना? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, वंदे मातरम.